नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 61मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कालच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की रिषभला होश येतो आणि तो रिया आणि करीमला घरी जायला सांगतो. आता पुढे रिया घरी येते आणि घरच्यांना सगळी हिस्ट्री सांगते. बरं झालं त्या पोराने तुझा जीव वाचवला, आई काळजीत बोलतात. रिया, तू परत हॉस्पिटलला जाशील तेव्हा सांग, मीही येतो तुझ्याबरोबर. बाबा, हो बाबा, आता मी थोडा आराम करते, दुपारी जाऊ आपण. रिया ती रूममध्ये निघून जाते. बघितलंस तू सुजय का कोण कसा निघाला? बरं झालं वेळीच हे सगळं आपण थांबवलं. बाबा काळजीत बोलत होते. हो ना, पण आपली मुलगी तुमच्या शब्दाबाहेर कधीच जाणार नाही. एकदा चूक झाली तिच्याकडून. आई, मला माहीत आहे कविता, माणूस चुकतो, पण ती चूक वेळीच सुधारायला हवी आणि त्या चुकीतून शिकायलाही हवं. मी आपल्या रियाला तिची चूक उमगली यातच भरून पावलो मी. बाबा, हो ना, आता सगळं चांगलंच होईल. अनुला पण अनुचा परिवार मिळाला. नुसताच मिळाला नाही तर ते लोक खूप चांगले आहेत. रिया सांगत होती मला. आई, हो ना, बरं तू काहीतरी छान बनव, जाताना अनुच्या भाईसाठी घेऊन जाऊ. आणि आपल्या रियाचे बॉस आहे ते, असं खाली हाताने जाणं चांगलं नाही वाटणार. बाबा, बरोबर बोलताय तुम्ही, छान साजूक तुपातला शिरा करते. आई, ते दोघेही बोलत असतात तसं मोना रियाकडे जाते. ए दिदू, म्हणजे त्या हँडसमने तुला वाचवलं आणि तोच अनुचा भाई पण आहे. वाव, मोना आनंदी होऊन बोलत होती. मी तुला त्याच दिवशी सांगितलं ना सगळं, मग परत परत तेच का बोलते? आणि हो, त्यांना हँडसम वगैरे काही म्हणत नको जाऊ. रिया जरा रागात बोलते. का, तुला काय प्रॉब्लेम? मोना तोंड वाकडं करत बोलते. अगं ते अनुचे भाई आहे, तिला नाही आवडणार सो. रिया नजर फिरवत म्हणते. बरं तू जा, मला आराम करू दे. रिया. मोना निघून जाते. ती जाताच रिया स्वतःला बेडवर झोकून देते आणि डोळे लावते. डोळे लावताच तिच्या डोळ्यासमोर रिषभचा चेहरा येतो. काय झालं बाप्पा मला, सारखा यांचा विचार, चेहरा डोळ्यासमोर येतोय. त्यांना लागल्यावर माझ्या डोळ्यातून पाणी का आलं? का त्यांच्यासाठी रात्रभर मी हॉस्पिटलला थांबले? मगाशी मी किती हक्काने त्यांच्यावर रागावले, त्यांना पाणी पण पाजून दिले. काय होत आहे हे? हा तोच मुलगा आहे ज्याच्याशी मी भांडण्याचा एकही चान्स सोडत नव्हती नि आज त्यांच्याशीच. पागल आहे मी. ती स्वतःशीच बोलत नि सर्व विचार बाजूला सारून झोपी जाते. इकडे मॉम डॅड सकाळी हॉस्पिटलला येतात. रिषभला बघून मॉमला खूप बरं वाटते. मॉम डॅड दोघंही त्याची चौकशी करतात. मॉम रिषभना नाश्ता भरवतात. अनु, तू रात्रभर येथेच आहे, जा बाळा घरी, आम्ही थांबतो येथे.
मॉम: कोणीही थांबायची गरज नाही. तुम्ही पण दोघे जा. डॅड तुम्हाला पण ऑफिसला जायचं असेल, तिकडेही लक्ष द्यायला हवं. अँड मॉम, मी लहान आहे का? आणि नील आहे इकडे, करीम पण येईलच. रिषभ सगळ्यांना घरी पाठवतो. बाबा, चला निघू आपण. तिकडूनच मी ऑफिसला पण जाईल. रिया खाली येत म्हणते, बरं चला. बाबा: अगं हा डबा ने, शिरा केलाय तुझ्या बॉससाठी, बरं वाटेल त्यांना. मॉम: हो, तुझ्या हातचा शिरा खाऊन ते डायरेक्ट ऑलिम्पिकमध्येच जाणार आहे. रिया तसं सर्व हसू लागतात. रिषभ करीम सोबत बसून काहीतरी डिस्कस करत असतो. तेवढ्यात रिया आणि तिचे बाबा तेथे येतात. कसं वाटतंय सर? हे माझे बाबा, तुम्हाला भेटायला आले. रिया बाबाची ओळख करून देत म्हणते, नमस्कार काका, बसा ना. रिषभ उठत, नमस्कार. अहो तुम्ही आराम करा. कसे आहात आता? बाबा: मी ठीक आहे, पण तुम्ही विनाकारण त्रास घेतलाय. एवढं काही नाही झालंय. रिषभ: त्रास कसला? खरं तर तुमचे आभार मानायला आलोय. तुम्ही आमच्या रियाचा जीव वाचवला. खरंच तुमचे खूप खूप आभार. बाबा हात जोडून म्हणतात, अहो काका, हात वगैरे काय जोडताय? प्लीज मिस रिया तुम्ही सांगा ना. मी बस माझं काम केलंय. रिषभ. तेवढ्यात अनु येते. काका तुम्ही कधी आलात? अनु: अगं झालाय थोडा वेळ. कशी आहेस तू? एवढ्यात आली नाहीस तू घरी, विसरली का आम्हाला? बाबा तिची गंमत करत म्हणते, तुम्हाला विसरणं शक्य आहे का काका? असं झालं तर ही तुमची मुलगी जीव घेईल माझा. अनु तसे सगळे हसू लागतात. अनु: काकासाठी कॉफी सांग, करीम बाहेर असेल. रिषभ: नाही नको बेटा, मला निघायला हवं. काळजी घ्या. बाबा निघून जातात. चला मी डॉक्टरांना भेटून येते. भाई सेवा करून घे छान. अनु रिषभच्या कानात बोलून निघून जाते. अनु अगं रिया बोलत असते तोपर्यंत अनु निघून जाते. आता फक्त रिषभ आणि तीच असते. हा डबा आईने पाठवलाय तुमच्यासाठी. रिया रिषभ पुढे डबा धरत म्हणते, काय आहे यात? रिषभ: शिरा. वाव, प्लीज भरव लवकर. रिषभच्या बोलण्यावर तर रिया शॉक होऊन बघत राहते. आता तुम्ही खाऊ शकता, सलाईन पण नाही आहे आता. रिया: आ खूप दुखतोय ग अजूनही हात. सलाईनमुळे रात्रभर हलवता आला नाही ना, तर आता खूप दुखतोय. रिषभ नाटक करत म्हणतो. तशी बिचारी त्याला चमच्याने शिरा भरवू लागते. तसं रिषभ गालातच हसतो. खाता खाता त्याचं लक्ष रियाच्या हाताकडे जाते. काल तिच्या हाताला लागलं होतं. तुला किती लागलंय? तू कालच ड्रेसिंग करून का घेतलं नाहीस? सकाळी पण बोलली नाहीस? रिषभ तिचा हात हातात घेत काळजीत बोलतो. त्याची ती काळजी बघून तिला खूप छान वाटत होतं. ती फक्त त्याच्याकडे एकटक बघत असते. अगं काय बघतेस? चल आधी ड्रेसिंग करून घे. मी येऊ का सोबत? रिषभ त्याच्या आवाजाने ती भानावर येते. इतकं काही नाही लागलंय, बस थोडं खरचटलं आहे. रिया. तेवढ्यात अनु आत येते. तसं रिषभच्या हातातून ती हात काढून घेते. काय झालंय बाई? अनु: बघ हिला किती लागलंय. जा हिला आधी ड्रेसिंग करून आण. रिषभ.
तसं अनु तिच्या हाताकडे बघते. रिया, किती लागलंय गं? तू काल का सांगितलं नाही मला? अनु काळजीत बोलत असते. अगं जास्त नाही, मला पण आज सकाळीच दिसलं. रिया, भाई पुढे तुला काही दिसेल तर ना. चल आता. अनु रियाला घेऊन निघून जाते. बाहेर येताच अनु, तू पागल आहे का? काही काय बोलत असते सरांसमोर, काय विचार करतील ते? रिया, तुझाच तर विचार करतोय तो. अनु पुटपुटते. काय म्हणालीस? रिया, कुठे काय? अनु. त्या दोघीही ड्रेसिंग करून येतात. नील 2-3 दिवसांनी रिषभला डिस्चार्ज देतो असं सांगते, पण या 2-3 दिवसात रिया रोज हॉस्पिटलला येतच असते. रिषभ पण न चुकता तिची वाट बघत असतो. आजच्या भागात इथेच थांबूया. Bye, take care, see in the next.